शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. समाजसेवेचा दीप उजळवणारे साई धनवर्षाचे संस्थापक अध्यक्ष संजयजी देशमुख यांच्या वतीने दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. सविस्तर वृत्तांत. सामाजिक कार्याचा वसा जपणारे संजयजी देशमुख हे केवळ साई धनवर्षाचे संस्थापक अध्यक्षच नाहीत, तर ते समाजकार्याच्या क्षेत्रातील एक दीपस्तंभ देखील आहेत. त्यांची ओळख केवळ एका संस्थेचे प्रमुख म्हणून नव्हे, तर गोरगरीब, गरजू आणि वंचितांसाठी अहोरात्र झटणारा एक आधारवड म्हणून आहे. साई धनवर्ष या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक मदत अशा विविध क्षेत्रांमध्ये सातत्याने कार्य केले आहे. नैसर्गिक आपत्ती असो किंवा सामाजिक दुर्बल घटकांना मदतीचा हात देण्याची वेळ असो, संजयजी देशमुख नेहमीच आघाडीवर राहिलेले आहेत. त्यांच्या या सामाजिक वसा त्यांच्या प्रत्येक कृतीत आणि विचारात स्पष्टपणे दिसून येतो. केवळ बोलून नव्हे, तर कृतीतून सिद्ध करावं अशा या तत्वज्ञानावर त्यांचा ठाम विश्वास आहे. त्यामुळे त्यांचे प्रत्येक पाऊल समाजहितासाठी उचलले जाते, मग तो कोणताही सण असो किंवा उत्सव असो. दीपावलीचा उत्साह अवघ्या देशात संचारलेला असताना संजयजी देशमुख यांनी शौर्य रणरागिणी न्यूजच्या माध्यमातून दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. सर्वप्रथम शौर्य रणरागिणी न्यूजच्या संपूर्ण टीमचे तसेच प्रेक्षकांचे त्यांनी आभार मानले. आपल्या शुभेच्छांच्या माध्यमातून त्यांनी असे वक्तव्य केले की दीपावली हा नुसता दिव्यांचा सण नव्हे, तर अंधारावर प्रकाशाने मिळवलेला विजय, निराशा सोडून आशेचा किरण स्वीकारण्याचा सण आहे. ज्याप्रमाणे दिवा स्वतः जळून इतरांना प्रकाश देतो, त्याचप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या आजूबाजूला सकारात्मकतेचा आणि मदतीचा प्रकाश पसरवावा. तसेच आपल्या आनंदात इतरांना देखील सहभागी करून घ्यावे. ज्यांच्या घरात आज अंधार आहे, त्यांच्या आयुष्यात एक छोटी पणती पेटवण्याचा संकल्प करावा. त्यांनी पुढे असेही सांगितले की माझी परमेश्वराकडे हीच मनोकामना आहे की दीपावली आपणा सर्वांच्या जीवनात आनंदमय प्रसन्नता, सुखद क्षण, उत्तम आरोग्य आणि भरभराट घेऊन येवो. आपण सर्वजण सुखी, समाधानी आणि सुरक्षित राहू. येणारे वर्ष आपणास प्रगतीच्या नव्या शिखरावर घेऊन जावो. शेवटी त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा सामाजिक संदेश दिला की या दिव्यांच्या सणाला मी सर्वांना एक आवाहन करतो की दिवाळीचा सण साजरा करताना आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणाची काळजी घ्यावी, तसेच प्रदूषणमुक्त व सुरक्षित दिवाळी साजरी करा. गरजूंना मदतीचा हात पुढे सरकावून आपल्या खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करावी. संजयजी देशमुख यांच्या या शब्दांनी शौर्य रणरागिणी न्यूजच्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत केवळ शुभेच्छाच नव्हे, तर सामाजिक बांधिलकीचा एक महत्त्वाचा संदेश देखील त्यांनी पोहोचवला आहे. त्यांचे हे कार्य आणि त्यांचे विचार प्रत्येक व्यक्तींसाठी म्हणजेच सर्वांसाठीच एक प्रेरणास्रोत ठरले आहेत. साई धनवर्षाच्या माध्यमातून ते जे कार्य करत आहेत, तेच त्यांच्या शुभेच्छांचा खरा आणि तेजस्वी प्रकाश आहे.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत साई धनवर्षा संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष संजयजी देशमुख यांच्याकडे. आज आपल्या प्रेक्षकांना ते दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत.
या दीपावलीनिमित्त या नाशिककर नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, भारतातील आणि जगभरातील सर्वच प्रेक्षकांना मी साई धनवर्षा फाउंडेशन तसेच आमच्या धाम फास्टनर अंबड MIDC यांच्यातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना ही दिवाळी अतिशय निरोगी, उत्तम, फलदायक, प्रगतीदायक अशी होवो. तसेच विशेष करून या दिवाळीला एक आनंद असा आहे की या नाशिक शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून जे गुन्हेगारीचं स्वरूप या पवित्र नाशिक जिल्ह्याला हा डाग लागलेला होता आणि तो सर्व आपल्या या नाशिक जिल्ह्यातील सर्व पोलीस कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, विशेषतः सन्माननीय कमिशनर साहेब संदीप कर्णिकजी यांचे संपूर्ण या जेवढेही समाजसेवा आहे, ज्या सामाजिक संस्था आहे नाशिकमधनं, यांच्याकडनं त्यांचे आणि या पोलीस प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो. अशीच यंत्रणा त्यांनी कायम राबवावी ही मी त्यांना विनंती करतो. तसेच शौर्य रणरागिणी या न्यूज चॅनलला विशेषतः मी त्यांचं कौतुक पण करेल आणि त्यांना शुभेच्छाही देतो. अतिशय छान उपक्रम त्यांचे असतात आणि निस्वार्थीपणाने शौर्य रणरागिणी न्यूज त्यांच्या संचालिका, संस्थापिका सन्माननीय आमच्या साईधन वर्ष फाउंडेशनमधील सदस्य सन्माननीय गायत्रीताई लचके यांनाही मी खूप खूप या दिवाळीनिमित्त शुभेच्छा देतो. आपले न्यूज चॅनल पुढेही याचं उत्तरोत्तर अशी याची प्रगती हो हीच मी साईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.